नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना कॉलर ब्लाऊजमध्ये आणि बोटनेक ब्लाऊजमध्ये शोल्डर, मुंढा आणि गळा रुंदी किती घ्यायची ते आज आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण कॉलरच्या ब्लाऊजपासून सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, कॉलरचं ब्लाऊज जेव्हा आपण कॉलर ब्लाऊज कटिंग करतो तेव्हा पाठीमागे पूर्ण पॅक असतं, कॉलर असते त्याच्यामुळं पूर्ण पॅक असतं. आणि आपलं जर शोल्डरमध्ये काही प्रॉब्लेम झाला, व्यवस्थित घेतल्या नाही गेलं तर ब्लाऊज हे खेचल्या जातं आणि मागच्या साईडला पाठीमागे टाईट होऊन जातं. तर आपल्याला सगळ्यात पहिले तर आपल्याला शोल्डरचं माप एकदम प्रॉपर पद्धतीने अंगावर माप घ्यायचं आहे. आता शोल्डरचं पूर्ण माप, आता पूर्ण शोल्डर हे बघा, पूर्ण शोल्डर, पूर्ण जे काही आपलं शोल्डर येईल ना त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच प्लस करायचं आहे. पूर्ण शोल्डर अधिक एक इंच. आता सपोज आपलं पूर्ण शोल्डर जर चौदा आला आहे, चौदा अधिक एक बराबर पंधरा, तर आपलं शोल्डर जर चौदा आला असेल त्याच्यामध्ये एक इंच आपल्याला प्लस करायचं आहे आणि ते शोल्डर आपल्याला पंधरावर घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जेव्हा आपण माप टाकू तेव्हा आपल्याला पंधराचा हाफ करायचा आहे. म्हणजे हे बघा, पंधराचा हाफ, पंधराचा हाफ म्हणजे पंधराचा आपल्याला अर्ध करायचा आहे. तर आपल्याला किती येईल पंधराचा अर्ध? साडेसात. किती येईल? साडेसात. लक्षात आलं? पूर्ण शोल्डर अधिक एक इंच, जेवढं शोल्डर येईल त्याच्यामध्ये एक इंच आपल्याला टाकायचं आहे आणि जे काय आपलं शोल्डर येईल त्याचा आपल्याला अर्ध तिथं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गळा रुंदी, गळा गळा रुंदी. आता कॉलरच्या ब्लाऊजमध्ये गळा रुंदी ही आपल्याला अडीच ते तीन एवढीच टाकायची, अडीच किंवा तीन. तर आपल्याला जेव्हा छोटं माप असतं ना तेव्हा आपल्याला अडीच इंचावर ही गळा रुंदी टाकायची आहे आणि जेव्हा मोठं माप असतं ना तेव्हा आपल्याला तीनवर ही गळा रुंदी टाकायची आहे. आणि मुंडा, आता मुंडा आपल्याला किती घ्यायचा आहे? आपला जो काही मुंडा असतो ना नॉर्मल ब्लाऊजचा, आपण सहावर टाकतो, जेव्हा छाती मापानुसार आपण सहावर मुंडा टाकतो, तर पण कॉलरचे जेव्हा ब्लाऊज शिवतो ना आपण त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मुंडा एक्स्ट्रा घ्यायचा आहे, अर्धा इंच मुंडा एक्स्ट्रा. आणि आपण शोल्डर डाऊन करत असतो, अर्धा ते पाऊण इंच आपण शोल्डर कॉलरच्या ब्लाऊजमध्ये डाऊन करत असतो, तर त्या त्याच्यासाठी पण आपल्याला अर्धा इंच अजून एक्स्ट्रा, म्हणजे आपल्याला मुंडा हा एक इंचाने जास्त घ्यायचा असतो. तर मी तुम्हाला आता हे बघा, शोल्डर पंधरा असलेल्या याची कटिंग करून दाखव मार्किंग करून दाखवते. तर बघा इथं मी हे अस्तर घेतलं आहे. तर जर आपलं शोल्डर आहे पंधरा, पंधराचा अर्धा आपल्याला साडेसातवर इथं मार्क करून घ्यायचं आहे. हे बघा इथे साडेसातवर मी एक मार्किंग केली आहे. त्यानंतर इथं गळा रुंदी आपण तीनवर घेणार आहोत. हे बघा ही गळा रुंदी तीनवर. आता मी हे पाठीमागच्याच तुम्हाला पाठीमागची जी आपली कॉलर असते ना तिथलं कटिंग करून दाखवते आहे. त्यानंतर अर्धा इंच बघा आपल्याला हा गळा गळा लांबी जी खालची असते ना ती अर्धा इंच घ्यायची आहे. हे बघा ह्या प्रकारे, या प्रकारे. आणि मुंडा, आता मुंडा आपल्याला हे अर्धा इंच शोल्डर आपल्याला डाऊन करायचं. मी पाऊण इंच डाऊन डाऊन करते शोल्डर. मी अर्ध्यापेक्षा अर्धा इंचापेक्षा कधी पण जास्तच डाऊन करत असते कॉलरच्या ब्लाऊजमध्ये. तर बघा इथं आपल्याला पाऊण इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि तिथून खाली आपल्याला शोल्डर मोजायचं आहे. आता हे छाती माप आहे, समजा छाती चौतीस मापाचं हे मी ब्लाऊज शिवते आहे. जर चौतीस मापामध्ये जर सहाचा मुंडा तुम्ही टाकत असाल, सहाचा मुंडा आपण घेतो तर इथून आपल्याला साडेसहा मोजायचा आहे. हे बघा इथून आपल्याला साडेसहावर एक मार्किंग करायची आहे, म्हणजे आपल्याला अर्धा इंच इथून मुंडा आपल्याला जास्त घ्यायचा आहे ह्या प्रकारे. त्यानंतर आपल्याला आहे ना एक इंच जवळजवळ, हे बघा एक इंच आपल्याला आतमध्ये यायचं आहे, कारण आपला आपण जेव्हा मुंड्याला आकार देतो ना तेव्हा हे शोल्डर इथं जास्त असतं, पण इथून आपला हाताचा आकार पण असा हे होत चालतो, त्याच्यामुळे आपल्याला एक इंच आपल्याला हे आतमध्ये घ्यायचं आहे. बघा ह्या प्रकारे साडेआठ आपलं छातीचं माप आणि त्याच्यामध्ये दीड इंच आपली शिलाई मार्जिन. हे बघा ह्या प्रकारे. आणि आपण जे काही मुंड्याचं टाकतो ना, मुंडा खो हे सॉरी मुंड्याचं माप दीड इंच आणि एक इंचाचं जे टाकतो ना तर ते आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे. पण माप कुठून घ्यायचं, हे बघा ह्या इथून घ्यायचं आहे आपल्याला दीड इंचावर हे माप घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. तर आपल्याला इथे शोल्डर पण डाऊन करून घ्यायचं आहे. बघा ह्या प्रकारे आपल्याला शोल्डर इथं डाऊन करून घ्यायचं आहे. हे बघा ह्या प्रकारे, कारण इथं आपला पूर्ण पाठीमागचा भाग हा पॅक असतो गळ्याचा, तर इथं शोल्डर आपल्याला डाऊन करून घ्यायचं आहे. तर आपल्याला पूर्ण शोल्डरमध्ये एक इंच प्लस करायचा आहे, त्याचा अर्धा इथे टाकायचा आहे. मुंड्यामध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि हे शोल्डर जे डाऊन आता बोटनेक ब्लाऊजमध्ये ना आपण तेच माप घेऊया. समजा आपलं शोल्डर चौदा आलेला आहे बोटनेकमध्ये, तर आपल्याला तेवढंच तेवढं शोल्डर ठेवायचं आहे, त्याच्यामधून आपल्याला कमी पण करायचं नाही आहे आणि जास्त पण करायचं नाही आहे. तर चौदा शोल्डर आहेत, आपल्याला इथं सातवर माप टाकायचं आहे बघा, सात इंचावर. पण इथं आता गळा रुंदीमध्ये आपल्याला जास्त घ्यायचं आहे. आपल्याला इथं गळा रुंदी चारपासून सुरुवात करायची आहे. चार, साडेचार, पाचपर्यंतही सुद्धा कोणी कोणी गळा रुंदी ही ठेवतं. तर आपण इथं समजा आपण इथं चारवर गळा रुंदी घेऊया आणि गळा लांबीसुद्धा साडेतीन, चार, चारपेक्षा जास्त जर गळा लांबी झाली तर त्याला बोटनेक नाही म्हणता येणार. हे बघा साडेतीनवर मी घेत आहे गळा लांबी. हा ह्या प्रकारे बोटनेक ब्लाऊजचं माप टाकायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला फक्त अर्धा अर्धा इंचालाही कमी थोडंसं आपल्याला शोल्डर डाऊन करायचं आहे बघा ह्या प्रकारे. आणि आता ही शोल्डर डाऊन केल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी मुंड्याचं माप टाकले टाकायचं आहे. आता बोटनेकमध्ये सुद्धा मुंड्यामध्ये आपल्याला ते आपण कॉलरच्या ब्लाऊजमध्ये अर्धा इंच जास्त घेतलं होतं, याच्यामध्ये आपल्याला पाव इंच जास्त घ्यायचं आहे. इथं आपण सव्वा सहावर हा मुंडा टाकणार आहोत. आपल्याला मुंड्यामध्ये पाव इंच जास्त घ्यायचं आहे आपल्या नॉर्मल ब्लाऊजपेक्षा, नॉर्मल गळा जो असतो त्याच्या त्याच्यापेक्षा आपल्याला. आता आपण कॉलरच्या ब्लाऊजमध्ये एक इंच आपण आतमध्ये आलो होतो, तर आपल्याला इथं अर्धा इंच आतमध्ये यायचं आहे, फक्त अर्धा इंच आपल्याला इथे आतमध्ये यायचं आहे. आणि ह्या प्रकारे आपल्याला इथं तिरपी लाईन आखायची आहे. आतमध्ये हे जे आपण तिरपी लाईन आखतो ना, तर ती म्हणजे इम्पॉर्टंट आहे, ती आखलीच पाहिजे, नाहीतर इथं घोळ पडतो पुढच्या साईडला पण ब्लाऊजला आणि मागच्या बाजूला पण इथं इथं घोळ पडतो, तर त्याच्यामुळं ते आपल्याला घ्यायचंच आहे. आणि आपण जी काही दीड इंचावर जी मार्किंग करतो मागच्या मुंडाची, ती इथं पण आपल्याला दीड इंचावरच करायची आहे. हे बघा ह्या पद्धतीने फक्त आपल्याला ही आतली जी रेषा आखली आहे तिथून आपल्याला हे माप घ्यायचं आहे, इकडच्या रेषेने नाही घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा आता हा कॉलरचा ब्लाऊज आहे, ही कॉलरची ब्लाऊजची मार्किंग आहे आणि ही बोटनेक ब्लाऊजची मार्किंग आहे. तर इथं बघा हे शोल्डर किती मोठं दिसतंय आणि इथं हे छोटं दिसतंय, कारण की इथं गळा रुंदी वाढली आहे आणि इथं गळा रुंदी कमी आहे. तर कॉलरच्या ब्लाऊजमध्ये आपल्याला शोल्डरमध्ये एक इंच प्लस करून त्याचा अर्धा आपल्याला शोल्डर टाकायचा आहे, मुंड्यामध्ये अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि गळा रुंदी आपल्याला ही तीनवर टाकायची आहे. छोटं माप असेल तर अडीच, मोठं माप असेल तर तीन इंचावर. बोटनेक ब्लाऊजमध्ये आपल्याला शोल्डर हे जेवढं आलं आहे तेवढंच ठेवायचं आहे, त्याचा हाफ करा हाफ टाकायचा आहे. आणि गळा रुंदी आपल्याला चारच्या पुढंच आपल्याला गळा रुंदी आपल्या आवडीनुसार आपल्याला गळा रुंदी ही ठेवायची आहे. आणि मुंड्यामध्ये आपल्याला पाव इंच जास्त घ्यायचं आहे आणि इथं आतमध्ये आपल्याला अर्धा इंच आतमध्ये येऊन आपल्याला ही मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.